पंतप्रधान Narendra Modi यांनी संसद परिषदेत केलेल्या वक्तव्यावरून आता राज्यसभेत मोठा गदारोळ माजला आहे. त्यामुळे मोदी यांनी येऊन या वक्तव्याबद्दल माफी मागावी असा अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. काळ्या पैशाच्या बाजूने विरोधक आहेत असं वक्तव्य मोदी यांनी केले होते आणि त्यांच्या याच वक्तव्यामुळे विरोधकांचा अपमान झाला आहे. त्यामुळे त्यांनी मो त्यामुळे त्यांनी सर्व विरोधकांची मा माफी मागावी अशी मागणी काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद यांनी केली आहे. तर दुसरीकडे मोदी यांनी नेमका काळा पैसा कोणत्या विरोधकांकडे आहे ते दाखवून द्यावे अशी मागणी देखील बसपच्या सर्वेसर्वा मायावती यांनी केली आहे. मोदी यांच्या याच वक्तव्यामुळे संसद राज्यसभेत गदारोळ माजला असून काही काळासाठी राज्यसभा तहकूब करण्यात आली आहे. नोटाबंदीच्या निर्णयाच्या अंमलबजावणीवरून विरोधकांनी मोदी यांना धारेवर धरले होते. याचे प्रत्युत्तर देखील मोदी यांनी दिले आहे. परंतु मोदी यांनी हे प्रत्युत्तर देताना विरोधका विरोधक हे काळ्या पैशांच्या बाजूने आहे असा असं वक्तव्य केलं होतं आणि याच वक्तव्यामुळे विरोधक नाराज झाले आहेत. नेमकं संसदेत काय सुरू आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.